मित्रांनो, लहानपणीपासून तुम्ही विविध आकाराचे पेन वापरले असतील, परंतु लहानपणीपासून आजपर्यंत आपल्या आठवणीत रुजलेली एक गोष्ट म्हणजे ती होती पेन्सिल. त्याच पेन्सिलची एक संपूर्ण कहाणी म्हणजे सुरुवातीपासून आजपर्यंतची संपूर्ण कहाणी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला वाटतं की पेन्सिल ही फार जुनी गोष्ट आहे, पण खरं तर तिचा आधुनिक अवतार हा काही शतकांपूर्वीचाच आहे. पेन्सिलच्या इतिहासाची खरी सुरुवात ही पंधराशे चौसष्ट मध्ये इंग्लंडमधील बोरोडेल नावाच्या ठिकाणी एका मोठ्या वादळामुळे एक झाड मुळासकट उन्मळून पडलं आणि त्या झाडाच्या मुळाशी मेंढपाळांना एका काळ्या रंगाचा चमकदार दगड सापडला. सुरुवातीला त्यांना तो शिसा वाटला, पण तो शिसा नव्हता. ते एक प्रकारचं कार्बन होतं, ज्याला आज आपण ग्राफाईट म्हणून ओळखतो. हा ग्राफाईट खूप मऊ आणि कागदांवर खुणा करण्यासाठी अतिशय उत्तम होता, म्हणून मेंढपाळांनी याचा वापर मेंढ्यांवर खुणा करण्यासाठी जो आहे तो सुरू केला. म्हणजे आपल्या जो टोटल किती मेंढ्या आहे यांचा वापर ते नंबर देऊन जे आहे त्यावर करायचे. पण लवकरच लोकांना त्याचा उपयोग लक्षात आला. परंतु हा ग्राफाईट एवढा मऊ होता की हातात घेतल्या घेतल्या तो तुटून पडायचा आणि तो वापरताना सुद्धा हात जे आहे ते पूर्णपणे काळे व्हायचे. म्हणून मेंढपाळांनी त्याचा वापर काही कालावधीनंतर पूर्णपणे बंद करून टाकला. परंतु काही कालावधीनंतर लोकांनी ते ग्राफाईट कापडामध्ये भरलं, त्याची एक पुंगळी बनवली आणि ती पुंगळी लिहिण्यासाठी जो आहे ते वापरायला सुरुवात केली. परंतु त्याचाही एक प्रॉब्लेम होता की जेव्हा ती लिहायची त्यावेळेस ते पुन्हा ढिसूळ व्हायची आणि पुन्हा त्यातले अक्षर जे आहे ते मिटून जायचे. सतराशे पंच्याण्णव मध्ये निकोलस जॉल कांटे नावाच्या एका फ्रेंच रसायनशास्त्रज्ञाने एक क्रांतिकारक शोध लावला. कांटे यांनी ग्राफाईटची पावडर ही मातीमध्ये मिक्स केली, त्याला भट्टीत भाजलं आणि त्याला अजून स्ट्रॉंग बनवलं आणि त्याद्वारे एक कांडी तयार केली, ज्यालाच त्यावेळची पेन्सिल असं जे आहे ते म्हटलं जायचं. त्याची जाडी आणि गडदपणा हा आजच्या पेन्सिलपेक्षा जरी वेगळा असला तरी सुद्धा त्याच पेन्सिलला आधुनिक पेन्सिल निर्मितीचा पाया मानला जातो. म्हणून आजही तुम्हाला पेन्सिलवर दिसणारे एच, बी, एच बी आणि टू बी यासारखे ग्रेड्स माती आणि ग्राफाईटच्या मिश्रणावर आधारित आहे. यामध्ये एच चा अर्थ होतो हार्ड म्हणजेच कठोर आणि बी चा अर्थ होतो ब्लॅक म्हणजेच काळा. आता हाच जगात सुरू झालेला पेन्सिलचा प्रवास भारतातही सुरू झाला. आता जगात जेव्हा पेन्सिलचा वेगवेगळ्या प्रकारे वापर केला जात होता त्याच वेळेस भारतामध्ये पाटी, लेखन, खडू यासारख्या गोष्टींचा मोठ्या प्रमाणात वापर व्हायचा. आणि भारतात पेन्सिलचा प्रवेश हा ब्रिटिश राजवटीत झाला. सुरुवातीला पेन्सिल युरोपमधून आयात केली जात होती. ती खूप महाग असल्याच्याने सामान्य लोकांना परवडणारी नव्हती. पण दुसऱ्या महायुद्धानंतर जेव्हा आयातीवर मर्यादा आल्या तेव्हा भारतात स्वदेशी पेन्सिल निर्मितीची गरजही निर्माण झाली. आता एकोणीसशे अठ्ठावन्न साली मुंबईमध्ये तीन मित्रांनी, ज्यांचे नाव होते बी जे सिंघवी, रामनाथ मेहरा आणि मानसुखांनी, यांनी या पेन्सिलच्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणलं. त्यांनी हिंदुस्तान पेन्सिल प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी स्थापन केली. परंतु ही कंपनी सहजासहजी स्थापन झालेली नाही, कारण युरोपियनकडून त्यांना शिकणं गरजेचं होतं की नेमकी ही पेन्सिल बनवल्या कशी जाते. म्हणून त्यांनी सर्वप्रथम प्रवास हा युरोपकडे केला.
मॅक्सिमम गोष्टी शिकून घेतल्या की कशा प्रकारे पेन्सिल बनवल्या जाते, त्याच्यामध्ये ग्राफाईट कोणत्या प्रकारचं यूज केलं जातं, माती कोणत्या प्रकारची यूज केली जाते, ही संपूर्ण प्रक्रिया शिकून ते भारतामध्ये आले. पण भारतामध्ये सर्वात मोठी अडचण होती मित्रांनो मशीनची. म्हणून सुरुवातीला त्यांनी अनेक गोष्टींना असेंबल करून पेन्सिल बनवणारं यंत्र स्वतःच्याच घरी बनवलं आणि त्याद्वारे बनवलेल्या पहिल्या पेन्सिलला हिंदुस्तान पेन्सिल प्रायव्हेट लिमिटेड असं नाव देण्यात आलं. परंतु हिंदुस्तान नाव हे काही बरोबर त्याला वाटत नव्हतं, म्हणून त्याचं नाव चेंज करण्यासाठी त्यांनी सर्वप्रथम नटराज हे नाव जे आहे ते सुचवलं आणि अशा प्रकारे नटराज या पेन्सिलचा जन्म झाला, ज्याला लाल आणि काळ्या रंगाच्या पट्ट्या असलेल्या पेन्सिलवर लगेच विद्यार्थ्यांची आणि सुतारांची पहिली पसंती जी आहे ती निर्माण झाली. नंतर त्याच पेन्सिलला कम्पीट होऊ नये म्हणून स्वतःच्याच कंपनीद्वारे एक नवीन पेन्सिल निर्माण करण्यात आली, ज्याला अप्सरा असं नाव देण्यात आलं आणि अप्सरा नावाचा एक नवा ब्रँड आपल्या देशामध्ये सुरू झाला. परंतु जेव्हा या पेन्सिलचा खप जास्त वाढत नव्हता त्यावेळेस त्यांनी एक टॅगलाईन आणली आणि टॅगलाईन होती मित्रांनो फाईव्ह मार्क्स एक्स्ट्रा. या टॅगलाईनमुळे अप्सरा पेन्सिलनेही लगेच लोकांच्या मनात पसंती जी आहे ती दर्शवली. म्हणून आजही भारतात हिंदुस्तान कंपनी ही भारतातील सर्वात मोठी पेन्सिल उत्पादक कंपनी जी आहे ती समजली जाते आणि त्या कंपनीद्वारे लाखो पेन्सिल हे दररोज निर्माण होतात आणि पन्नासहून अधिक देशामध्ये त्याची निर्यात सुद्धा होते. आणि याच दरम्यान तुम्हाला माहितीसाठी लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे जम्मू काश्मीरमधील ओखू हे गाव, कारण जम्मू काश्मीरमधल्या ओखू या गावाला पेन्सिल विलेज म्हणून ओळखलं जातं, कारण या गावात पेन्सिलसाठी लागणारे लाकूड हे अतिशय उत्तम प्रकारचे मिळते. त्यामुळे याच पेन्सिलमुळे या गावात मोठ्या प्रमाणात रोजगार जो आहे तो सुद्धा निर्माण झाला आणि त्याच ओखू गावातल्या पेन्सिलचं लाकूड हे आज आपल्या घरोघरी पोहोचलं. म्हणून जी पेन्सिल आजही तुमच्या हातामध्ये आहे त्या पेन्सिलचा हा संपूर्ण प्रवास कितीही खडतर असला तरी यशस्वीपणे हा भारतापर्यंत पोहोचलेला आहे. म्हणून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कोणत्या पेन्सिलचा वापर हा आजही करता आणि कोणती पेन्सिल ही तुमच्या आजही पसंतीची आहे. म्हणून मित्रांनो व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करून ठेवा.